Jyotiba डोंगराच्या पुजाऱ्यांच्या मुलीनं पहिल्याच प्रयत्नात MPSCच्या परीक्षेत पास होऊन महसूल सहाय्यकपदी निवड होऊन यशाला गवसणी घातली. आई वडिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू. भाविकांची सेवा दिवसभर कष्ट करून आयुष्य जगणाऱ्या आई वडिलांच्या स्वप्नांसाठी तिनं मेहनत केली आणि आज त्यांनी यशाला गवसणी घातली. ही यशाची कहाणी आहे ज्योतिबा डोंगर येथील निशी सुनील मेटके या मुलीची. कोणी जिद्दीनं अभ्यास करून तर कोणी आईवडिलांसोबत पूजाविधी करून अभ्यास केला आणि त्याचं फळ म्हणून या तरुणीने MPSCच्या परीक्षेत पहिल्याच प्रयत्नात घवघवीत यश मिळवलं. आईवडिलांच्या कष्टाचं चीज केलं. भाविकांचे कुलाचार विधी पूजा अर्चा करत पुजाऱ्यांच्या या मुलगीनं यश मिळवलं आहे. निशा सुनील मिटके हिनं ज्योतिबा डोंगर येथील प्राथमिक शाळेत शिक्षण घेऊन माध्यमिक शिक्षणासाठी माले येथील ज्योतिर्लिंगा हायस्कूलमध्ये शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर स्वामी विवेकानंद कॉलेजमध्ये BSc पूर्ण करून MPSCच्या परीक्षेत पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण झाली. तिची महसूल सहाय्यकपदी निवड झाली. मुलीच्या यशानं आई-वडिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू तराळले. पूजाविधी करणाऱ्या आई-वडिलांच्या या मुलीनं त्यांच्या कष्टाला खऱ्या अर्थानं अभ्यास करून मेहनत करून अर्थ दिल्याचं यावेळेस पाहायला मिळालं. त्यानंतर ग्रामस्थांनी मोठा सत्कार केला. ग्रामस्थांनी फटाक्यांची आतिषबाजी करत तिचा सत्कार केला. माझ्या यशानं आईवडिलांच्या कष्टांचं चीज झाल्याचं सांगत निशा मेटके म्हणाली, मला MPSC उत्तीर्ण झाल्याचा खूप आनंद आहे, कारण त्यासाठी खूप मेहनत केली आणि अभ्यास केला. आई वडील पुजाऱ्यांचे काम करतात. त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीनं मी पहिलं पाऊल टाकलं. आपण कष्ट केल्यास संधीचं सोनं होतं हे मला नेहमीच वाटतं. त्याच दृष्टीनं मी अभ्यास केला आणि यश मिळवलं असं तिनं सांगितलं.
नमस्कार, मी निशा सीमा सुनील मिटके वडजुले. मी ज्योतिबा डोंगरवरची रहिवासी आहे आणि मला MPSC परीक्षेमध्ये पहिल्याच प्रयत्नात यश मिळालं. माझे आईबाबा पुजारीचा व्यवसाय करतात. ज्योतिबा डोंगरवरती पुजारी म्हणून काम करतात आणि त्यांचं स्वप्न होतं की मी MPSC म्हणजे पास करून एक शासकीय नोकरीमध्ये प्रवेश करावा आणि त्यासाठी त्यांनी म्हणजे मी लहान असल्यापासून मला किती एन्करेजमेंट दिली आणि प्रत्येक पावलावर त्यांनी मला सतत असं सांगत होते की मुलगी आहेस म्हणून कुठल्याच बंधनात अडकायचं नाही समाजाच्या आणि कुठल्याच गोष्टींमध्ये मागं पडायचं नाही. तुला जे आवडते ते तू पण करायचं आणि जे आम्हाला आवडते, जे आमचं स्वप्न आहे ते पण तू पूर्ण करायचं. मग त्याच दृष्टिकोनातून त्यांनी मला शाळेमध्ये असताना पण पॉझिटिव्हली म्हणजे पुढं जाण्यासाठी मार्गदर्शन केलं. त्यासाठी मी पहिली ते सातवीपर्यंत माझं प्राथमिक शिक्षण जे होतं ते मराठी शाळेमध्ये म्हणजे जिल्हा परिषदची शाळा जीवन शिक्षण विद्या मंदिर वाडी रत्नागिरी येथे माझं सातवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. माझ्या शिक्षकांचाही खूप चांगल्या प्रमाणात काय म्हणू शकतो आहे प्रतिसाद मिळाला. त्यामध्ये यादव सर असतील, कोळेकर मॅडम असतील, दीपाली मिटके भोरे मॅम असतील, ह्यांनी वडर सर असतील, ह्यांचं सगळ्यांचं मार्गदर्शन मला खूप चांगलं मिळालं. इथून मग ह्यांनी म्हणजे पुढच्या शिक्षणासाठी एक चांगला शाळा निवडावी म्हणून त्यांनी Jyotirling public school and Vidyaniketan Male इथं मला माझ्या शाळेचा प्रवेश केला. 8वी ते 10वी मी तिथं शिकले. तिथं पण कळंत्रे सर असतील, सदा पाटील सर असतील, कळंत्रे मॅम असतील, निगुडकर मॅम असतील, या सगळ्यांनी मला खूप खूप चांगला म्हणजे गायडन्स दिला. आणि तिथून पुढं मी माझं पुढचं कॉलेजचं शिक्षण करण्यासाठी विवेकानंद कॉलेजमध्ये गेले. तिथं गेल्यानंतर आशुतोष उपाध्ये सर ह्यांनी मला खूप चांगलं गायडन्स दिला. परत नदाफ मॅम होत्या, ह्यांनी सगळ्यांनी म्हणजे मला इतकं पॉझिटिव्हली शिक्षणामध्ये गोडी माझी वाढावी ह्यासाठी खूप त्यांनी मला म्हणजे पाठबळ दिलं. तिथून पुढं मी स्पोर्ट्समध्ये गेले. तिथं माझी म्हणजे मैत्रीण होती, तिनं पण मला चांगलं म्हणजे मी पुढं जावं या म्हणजे दृष्टिकोनातून मला खूप चांगला सपोर्ट केला. आणि स्पोर्ट्समध्ये ह्यांचं मम्मी पप्पांचं तर असं मत नव्हतं की मी जावं, किंवा डान्सिंगमध्ये ह्यांचं मत नव्हतं की मी जावं, कारण त्यांचं असं होतं की जर मी हे केलं तर माझ्या अभ्यासातून कुठंतरी माझ्या करिअरच्या ट्रॅकवरून मागं जाणार असं म्हणून. पण माझी जिद्द होती त्यांना जे त्यांचं स्वप्न आहे ते पण पूर्ण करायचं आणि जे मला आवडते मला ते पण करायचं. मग त्यातनंच मी स्पोर्ट्स पण खेळले. त्यामध्ये मला मेडल्स वगैरे मिळाले, आपल्या जिल्हास्तरीय, राज्यस्तरीयमध्ये, इंटरनॅशनल, नॅशनलमध्ये मिळाले. आणि त्यामधून मग पुढं जात जात मला यश मिळालं, MPSCमध्ये यश मिळालं. आणि त्याबद्दल म्हणजे मी माझ्या मम्मी पप्पांची ऋणी राहीन. त्यांचं हे जे उपकार माझ्यावर आहेत ते मी या आयुष्यात तरी फेडू शकत नाही, पण त्यांनी शिकवलेल्या प्रत्येक शिकवणीची जाणीव मला माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत आठवणीत राहील. आणि त्यांचे खरंच खूप आभार आणि माझ्या शिक्षकांचे खरंच खूप आभार की प्रत्येक पावलावर त्यांनी मला साथ दिली, आशीर्वाद दिले आणि ज्योतिबाच्या कृपेनं मला हे यश मिळालं. त्याबद्दल मी सगळ्यांची सगळ्यांची ऋणी राहीन.